Gauri Garje हिच्या आत्महत्येच्या आदल्या रात्री अनंत गर्जे यांनी गौरीच्या वडिलांना 2 फोन केले होते आणि आणखीन काय आहे FIR मध्ये सर्व काही जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. गौरी गर्जे आणि अनंत गर्जे यांचं 2 फेब्रुवारी 2025 रोजी लग्न झालं होतं. या लग्नाला पंकजाताई मुंडे देखील उपस्थित होत्या. या सर्व गोष्टी तुम्ही सोशल मीडियावरती पाहिल्याच असतील. गौरी गर्जे हिने बीडमधून शिक्षण घेऊन ती दाताची डॉक्टर झाली होती आणि मुंबईमध्ये काम करत होती. अनंत गर्जे हा देखील मुंबईमध्ये काम करायचा. लग्नाच्या आधी तो BDT चाळीमध्ये भाड्याने राहत होता. लग्न झाल्यानंतर त्यांनी वरळीमधील एका मोठ्या टॉवरमध्ये शिफ्टिंग केलं होतं. शिफ्टिंगच्या वेळी गौरी हिला काही गोष्टी सापडल्या होत्या. घराचं सामान हलवत असताना गौरी गर्जे हिला अनंतचं नवरा म्हणून एका फाईलवरती नाव सापडलं होतं आणि ही फाईल होती गर्भपाताची. एका महिलेचा नवरा म्हणून अनंत गर्जे याचं नाव होतं आणि त्या महिलेचा गर्भपात केला होता. गौरीच्या वडिलांनी दिलेल्या माहितीनुसार 1 ऑक्टोबर 2025 रोजी ते नवीन घरामध्ये शिफ्ट झाले होते आणि त्यावेळेस गौरीला हे कागदपत्र सापडले होते. हे कागदपत्र सापडल्यानंतर गौरीने रडत रडत तिच्या वडिलांना व्हॉट्सअप करून हे सर्व कागदपत्र पाठवले होते. हे कागदपत्र पाहिल्यानंतर ते म्हटले होते की मी अनंत संग बोलतो, परंतु गौरीने त्यांना सक्त ताकीद दिली होती, कारण की अनंत गर्जे याने गौरी हिला धमकी दिली होती की तू जर हे काही कोणाला सांगितलं तर मी तुझं नाव चिठ्ठीमध्ये लिहून आत्महत्या करेल. त्यामुळं गौरी गर्जे हिचे वडील काहीच बोलले नाही आणि शांत राहिले. गौरीच्या वडिलांनी दिलेल्या FIR मध्ये असंही लिहिलेलं आहे की अनंत गर्जे याची बहीण गौरीला खूप त्रास द्यायची आणि गौरीने वारंवार विचारल्यानंतरही ती सांगायची, तुला जर नांदायचं असेल तर नांद, नाहीतर आम्ही अनंतचं दुसरं लग्न लावून देऊ. या सर्व गोष्टीबद्दल जेव्हा गौरीच्या वडिलांनी तिच्या नणंदला फोन लावला होता तेव्हा ती म्हणली होती आम्ही आमचं बघून घेऊ आणि फोन ठेवला होता. या गोष्टीही FIR मध्ये गौरीच्या वडिलांनी नमूद केल्या आहेत. याबरोबरच अनंतचा भाऊ म्हणजे याने देखील असं सांगितलं आहे की गौरीला अनंतच्या अफेअरबद्दल सर्व काही माहिती होतं, परंतु तिला घराच्या शिफ्टिंगच्या वेळेस हे पुरावे भेटले आणि यामुळेच त्या दोघांचा वाद होत होता. FIR मध्ये दिलेली आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे 3 तारखेला अनंतचा बर्थडे असतो आणि या बर्थडेसाठी गौरीचे वडील गौरीला म्हणत होते की आम्ही त्या बर्थडेला येतो, परंतु गौरीने तिला साफ नकार दिला होता आणि म्हटली होती तुम्ही जर आले तर अनंत मला रागवेल. परंतु गौरीच्या वडिलांनी आणि आईने गौरीला काहीही पूर्वकल्पना न देता मुंबईला वरळी येथील घरी डायरेक्ट गेले होते. ज्या दिवशी वरळीमध्ये गौरीचे आईवडील गेले होते त्या दिवशी गौरीच्या अंगावरती आणि हातापायावरती तोंडावरती मारलेल्या खुणा दिसत होत्या. हे देखील FIR मध्ये नमूद केलेलं आहे. त्याबरोबरच ज्या दिवशी गौरीबरोबर हे सर्व काही घडलं, 22 नोव्हेंबर 2025 रोजी गौरी 1 वाजता कामावरून घरी आली आणि तिने 6:30 वाजता स्वतःचं जीवन संपवलं. परंतु या घटनेच्या आदल्या रात्री गौरीचा नवरा अनंत गर्जे याने गौरीच्या वडिलांना 2 फोन केले होते, परंतु गौरीचे वडील बाथरूममध्ये असल्या कारणाने त्यांनी फोन उचलला नव्हता.
त्यानंतर जेव्हा त्यांनी मिस कॉल पाहिले, त्यांनी अनंतला पुन्हा फोन केला, परंतु अनंतचा फोन लागला नव्हता. त्यानंतर त्यांनी गौरीला फोन केला आणि विचारलं सर्व काही ठीक आहे का? तेव्हा गौरीने त्यांच्या वडिलांना सांगितलं होतं की सर्व काही ठीक आहे आणि फोन ठेवून दिला होता. गौरीच्या वडिलांनी दिलेल्या माहितीनुसार गौरीच्या वडिलांना अनंतचा फोन आला आणि त्याने सांगितलं होतं की गौरी माझ्यासमोर फाशी घेतीये. पण जेव्हा अनंत गर्जे यांनी सांगितलं तर त्यांनी सांगितलं जेव्हा गौरीने फाशी घेतली तेव्हा मी घरीच नव्हतो, मी नंतर घरी पोहोचलो होतो. त्यामुळं अनंतचे दोन्ही वाक्य एकमेकाशी संदर्भ खात नव्हते. त्याबरोबरच जेव्हा गौरीला दवाखान्यामध्ये आणलं होतं तेव्हा अनंत गर्जे तिला दवाखान्यामध्ये सोडून तिथून फरार झाला होता. जर गौरीने आत्महत्या केली होती तर त्याला फरार व्हायचं काय कारण होतं, त्यांनी नातेवाईकांना भेटायला पाहिजे होतं असं कुटुंबियांचं म्हणणं आहे. त्याबरोबर त्या मुलीचा आढळलेला गर्भपाताचा रिपोर्ट आणि हत्येच्या आदल्या रात्री आलेले अनंत गर्जे याचे २ फोन, गौरीला दवाखान्यात सोडून पळून जाणे या सर्व गोष्टींमुळे घरच्यांनी मागणी केली आहे की ही आत्महत्या नसून हत्याच आहे. घरच्यांनी अशीही मागणी केली आहे की हिचा पोस्टमॉर्टम आणि शवविच्छेदन ह्या सर्व प्रक्रिया व्हिडिओ रेकॉर्डिंगद्वारे कराव्या, म्हणजे आम्हालाही समजेल की गौरीबरोबर नक्की काय घडलं होतं. अनंत गर्जे याच्या अफेअरची गोष्ट गौरीच्या वडिलांना देखील माहिती झाली होती आणि गौरीला देखील माहिती होती, परंतु गौरी हिला तो वारंवार धमकी देत होता की तुझं नाव चिठ्ठीमध्ये लिहून मी आत्महत्या करेल. तर या सर्व घटनेबाबत तुमचं काय म्हणणं आहे मित्रांनो? हा घातपात होता की आत्महत्या होती? कमेंट करून नक्की सांगा.